पनवेल पोलीस स्टेशनमध्ये गुटखा विक्रेत्याचा सन्मान, पत्रकारांचा अपमान, महिला पत्रकारांची चौकशीची मागणी. पनवेल शहरातील पोलीस स्टेशनमध्ये विमल गुटखा विक्रेता धीरज याला खुर्चीवर बसून चहा पाण्याचा सन्मान दिला जात असल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे याच पोलीस स्टेशन बाहेर महिला पत्रकारांना अपमानास्पद वागणूक देण्यात आली. या प्रकरणामुळे पोलीस विभागाची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार विमल गुटखा विक्रेत्याचा पोलीस स्टेशनमध्ये वाढदिवस साजरा होतोय, तर त्याचवेळी सत्यासाठी लढणाऱ्या महिला पत्रकारांना बाहेर थांबवून त्यांच्यावर धक्काबुक्की केली जाते. पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या पोलीस स्टेशनमध्ये ही घटना घडल्याचा आरोप होत आहे. या घटनेनंतर पत्रकार संघटनांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की जर गुटखा विक्रेता पोलिसांच्या आशीर्वादाने पत्रकारांवर खोटी खंडीची गुन्हा दाखल करण्याची धमकी देत असेल, तर हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस अधीक्षक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करावी, अशी मागणी पत्रकारांनी केली आहे. चौकशी झाली नाही तर महाराष्ट्रातील सर्व पत्रकार रस्त्यावर उतरतील, असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.